जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. भारतीय जनता पक्षाला लहुजी शक्ती सेनेचा पाठिंबा. उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिनेश खरात यांनी भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषदेत दिली माहिती. आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या विजयपर्व निवासस्थानी असलेल्या भाजपच्या जिल्हा कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
खरात, आमचे मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अंबालालजी साठे, लहुजी सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्रजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत.
महाराष्ट्रातील लहुजी शक्ती सेनेच्या वतीने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्यात आला आहे. तसेच तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विजयी करण्यासाठी लहुजी शक्ती सेना व महायुतीच्या वतीने देखील पाठिंबा देण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले आहे.
या सगळ्या पत्रकार बंधूंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीच्या रचनेप्रमाणे
आगामी काळात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना नक्कीच फायदा होणार आहे, असे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
परंतु भाऊ, शिंदे गटाचे बहुतांश पदाधिकारी सभापती झाले, परंतु आता काही एकीकडे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे लाभार्थी की समृद्धी आणि मोदी जी की गॅरंटी या मुख्यमंत्र्यांचं ते ज्ञानपत्र हे मॅट टू मॅप होम
भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीस हजार कार्यकर्त्यांच्या हस्ते घरोघरी जाऊन संकल्पपत्र देण्यात येणार आहे. लाभार्थी की समृद्धी और मोदी जी की गॅरंटी असे स्टिकर घरोघरी जाऊन लावण्यात येणार आहे, अशी माहिती प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिली आहे.
हा संकल्प बेमतलब अशा प्रकारचे रस्ता आम्ही लावलेले आहेत.
यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, लहुजी शक्ती सेनाचे संस्थापक विष्णू कसबे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खलस खंदारे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिनेश खरात, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पानपाटील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अंबालाल साठे व मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ते तीस हजार पदाधिकारी त्या घरोघरी करत असताना संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पक्षाच्या सोबत काम करावं, घटक पक्ष म्हणून काम करावं आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांसोबत आपण राहावं.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महाविजयाच्या संकल्पासाठी, संकल्पपूर्तीसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी, भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी लहुजी सेनेनं महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी लहुजी सेनेचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांचे नेते दिनेशजी खरात, अंबालालजी साठे, राजेंद्रजी पानपाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आज पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना नक्कीच या ठिकाणी मोठा फायदा होऊ शकेल असा मला विश्वास आहे. त्यांचा मनापासून आभार. दुसरा मुद्दा या ठिकाणी मी घेतो तो म्हणजे आम्ही आमचे जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, सात मोर्चे आहेत, सत्तावीस आघाड्या आहेत.
सातशे चौऱ्याऐंशी सुपर वॉरियर आहेत, दोन हजार एकवीस बूथ अध्यक्ष आहेत आणि तीस हजार आमचे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घराघरामध्ये माननीय मोदींचं संकल्पपत्र आहे ते घरातील नागरिक असतील, मतदार असतील त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. मोदींचा नमस्कार हे पत्र प्रत्येक मतदारांच्या हातामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देतील. या व्यतिरिक्त लाभार्थी की समृद्धी मोदीजींची गॅरंटी हा स्टिकर देखील घराघरामध्ये आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी लावणार आहेत. हे कार्यकर्ते सातत्यानं प्रवास करून नंदुरबार जिल्ह्यातील साडे एकोणावीस लाख मतदारांपर्यंत पोहोचतील, त्यांच्याशी थेट संवाद साधतील, त्यांच्या मोबाईलवरनं मोदीजींना नव्वद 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 वीस चोवीस या नंबरवर मिस कॉल देतील आणि अशा पद्धतीने या महाविजयामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, आमची भारतीय जनता पार्टीचे महायुतीतील मित्र पक्ष सर्वच रणमैदानात उतरले. होम टू होम आणि मॅन टू मॅन आमचा प्रचारावर या ठिकाणी भर असेल आणि त्या अनुषंगानं कालपासून मी सर्व मोर्चा आघाड्या मंडल अध्यक्ष यांच्या मी मिनिट बैठकांचं सत्र या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या उमेदवारांना लहुजी शक्ती सेनेने पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस उमेदवारांना निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना ही संघटना पूर्ण ताकदीने या लोकसभेमध्ये मदत करणार आहे आणि प्रत्येक उमेदवार निवडून आणण्यासाठी लहुजी शक्ती सेना ही महायुतीला पाठिंबा देणार आहे. नंदुरबार लोकसभेच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांना निवडून आणण्यासाठी नंदुरबार जिल्हा आणि धुळे जिल्हा लहुजी शक्ती सेना ही पूर्ण ताकदीने या ठिकाणी प्रचार माध्यमांमध्ये उतरणार आहे.